Sant Tukaram Maharaj कथा, अभंगगाथेचा चमत्कार. संत tukaram maharaj Dehu गावात वास्तव्य करत होते. ते विठोबाच्या भक्तीत तल्लीन होते. ते दररोज भक्तिभावाने अभंग लिहायचे व त्यातून समाजाला शिकवण द्यायचे, सत्य बोलायचे, भेद मिटवायचे. पण काही लोकांना ते सहन होत नव्हतं. ते tukaram महाराजांवर टीका करत, टोमणे मारत आणि त्यांचा तिरस्कारही करत. एक दिवस tukaram maharaj दुःखी झाले व त्यांनी ठरवले की जर माझ्या शब्दांमुळे लोक दुखावतात तर ते शब्दच राहू नये व त्यांनी आपल्या साऱ्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत सोडून दिल्या. त्यानंतर गावात शांतता नव्हती. जणू गाथा हरवल्याने गावचंही काहीतरी हरवलं होतं. गावकऱ्यांना पश्चाताप झाला. त्यांना समजलं, tukaram maharaj चुकीचे नव्हते, ते तर आपला आरसाच होते. सारे गावकरी त्यांच्या पायाशी पडले व विनंती करू लागले, महाराज, तुमची अभंगगाथा परत मिळवून द्या, आमचं मन शांत होईल. त्यानंतर tukaram maharaj उदास होऊन इंद्रायणीच्या काठी गेले आणि हळूच पाण्यात हात घातला आणि काय आश्चर्य, अभंगगाथा पुन्हा त्यांच्या हाती आली, कोरडी, सुरक्षित आणि सुगंधी. या कथेतून आपणाला शिकवण मिळते, जर तुमचे विचार निरपेक्ष असतील आणि उद्दिष्ट शुद्ध असेल तर देवसुद्धा तुम्हाला सोडत नाही, तो तुम्हाला स्वतःच्या हातून परत उभं करतो.